विजेची तार काढण्याच्या कारणावरून हाणामारी, समतानगर परिसरातील घटना, महात्मा गांधी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. पत्र्याच्या शेडवरून विजेची तार घेण्यापेक्षा एखादा खांब घेऊन कनेक्शन घ्या अशी विनंती करण्यास गेलेल्या तक्रारदार महिला व मुलास काठीनं बेदम मारहाण केल्याची घटना मिरज समतानगर परिसरात घडली. मिरज शहरातील समतानगर परिसरात राहणाऱ्या फिर्यादी वाघमोडे यांच्या पत्र्याच्या घरावरून वीज कनेक्शन घेणाऱ्या माजी सैनिक यमगर यांना पत्र्याच्या शेडवरून तार घेण्यापेक्षा एखादा खांब घेऊन कनेक्शन घ्या अशी विनंती करण्यास गेलेल्या तक्रारदार महिला व मुलास काठीने बेदम मारहाण केली. याबाबत महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. परिसरात वारंवार शेजाऱ्यांशी वाद घालणाऱ्या व लाकडी बांबूने डोक्यात मारून जीव घेण्याची धमकी दिल्याप्रकरणी पोलिसात तानाजी शिवाजी यमगर, संगीता तानाजी यमगर, शारदा शंकर सोलनकर व भीमराव विठ्ठल हाके यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
माजी सैनिक तानाजी यमगर यांना आम्ही सांगितलं की प्लॉटवरची लाईट काढा म्हणून, त्यांनी ऐकलं नाही आमचं, म्हणून आमच्यावर मुलग्याच्या डोक्यात कुऱ्हाडीचा घाव घातल्याने मला जीव मारायची धमकी आम्हाला दिलेली आहे तानाजी यमगर यांनी. मुलाच्या डोक्यात 5 टाके पडलेले आणि आम्ही मेडिकल करून आम्ही फिर्यादी दिलेली आहे.
पुढील तपास महात्मा गांधी पोलीस स्टेशन करत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.